नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. सरपंच संतोष देशमुख यांची हत्या करण्यात आलेल्या अमानुष अत्याचाराचे फोटो व्हायरल झालेले आहेत. त्याचबरोबर महाराष्ट्रात या फोटोने संतापाची लाट उसळली आहे. यानंतर धनंजय मुंडे यांनी 4 मार्चला राजीनामा दिला आहे. त्याचबरोबर संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर भाजप आमदार suresh dhas यांनी dhananjay munde यांच्यावर टीकेची झोड उठवली आहे. आता dhananjay munde यांच्या राजीनाम्यानंतर suresh dhas यांनी मीडियाच्या माध्यमामध्ये संवाद साधला. त्याचबरोबर एका कार्यक्रमात विविध मुद्द्यावर भाष्यही केलं आहे. यामुळे dhananjay munde यांचा राजीनामा झालेला आहे, पण dhananjay munde यांच्याबाबत तुमच्या काय भावना आहेत असं विचारले असता धस म्हणाले की मला dhananjay mundeंचा राग पण येतो आणि कीव पण येते. काय होतास तू आणि काय झालास, कुणीकडे होता? राज्याचे विरोधी पक्षनेते पदाची जबाबदारी शरद पवार साहेबांनी आणि अजित पवारांनी तुझ्याकडे दिली होती. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला राष्ट्रवादी पक्षाने तुला केवढा मान दिला होता. 2019 पर्यंत तू फार चांगला वागलास. 2019 नंतर तुझी कुणीकडे कोंडी झाली हे कशासाठी? दुर्दैवाने अजूनही हत्या प्रकरणात त्याचा नंबर आलेला नाही, परंतु सायबर क्राईमचे तज्ज्ञ तपासणी करणार आहेत. तज्ज्ञांनी नियुक्ती करणार सरकार आहे, त्यावेळीच काही घडू नये असं देखील त्यांनी म्हणाले. सरपंच संतोष देशमुख प्रकरणात dhananjay munde आरोपी होतील का असं देखील विचारलं असता suresh dhas म्हणाले की असे मला वाटत नाही, परंतु सायबर क्राईमचे तज्ज्ञ CDR तपासणी करणार आहे. दुर्दैवाने त्यात ते कुठे सापडू नये एवढंच माझी देवाकडे प्रार्थना आहे. जर सापडले तर सरळ सरळ आकाच्या शेजारी आका असणार असं देखील धस म्हणाले. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.